नगर पर्व न्यूज ट्वेंटी फोर बातमी सामान्य माणसाच्या हक्काची रिद्धी सिद्धी आणि बुद्धीचा देवता असलेल्या गणपती बाप्पाचा आजपासून गणेश उत्सव सुरू होत असून मोठ्या थाटामाटात उत्साही आनंदी वातावरणात गणपती बाप्पाची स्थापना केली जाते नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सपत्नी सह सहपरिवार नगर शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरात बाप्पाची स्थापना करून आरती करण्यात आली याप्रसंगी मोठ्या संख्येत भाविक उपस्थित होते यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी गणेश उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या आज अगदी उत्साहामध्ये गणरायाचं आगमन सुरू होत आहे आणि त्याच्याकरता कालपासून आपण जर पाहिलं तर दोन एक दिवसामध्ये स्थापना होण्याच्या पूर्वीच मोठे आगमन सोडून देखील आपल्याला शहरामध्ये दे पाहायला मिळाले आणि आज सकाळी आपल्या नगरचं असणारा ग्रामदेव श्री विषाल गणपती या गणपतीच्या चरणी आज महाआरतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता महाआरती संपन्न होऊन शहरामध्ये हा उत्सव करतात सर्वच नगरवासी एक वेगळा उत्सव साजरा करतात त्या त्यानिमित्तानं एक वेगवेगळे देखावे असतील वेगवेगळे सामाजिक उपक्रम असतील वेगवेगळे मंडळ राबवत असतात अशाच प्रकारे नगरची वेगवेगळी संस्कृती जोपासण्याचं काम त्या मंडळाच्या माध्यमातून विशेषतः ग्राम देवताच्या माध्यमातून सातत्याने झालेलं आहे आणि या निमित्तानं मी सर्वच नगरवाशांना या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो हा गणराय येत असताना एक चांगल्या प्रकारची सुख समृद्धी आणि शांती या नगरकरता घेऊन येऊ अशीच मी गणरायाच्या प्रार्थना